Nashik Lok Sabha मतदारसंघातून भाजप निवडणूक लढणार असून भाजपकडून मतदारसंघात मोठ्या प्रमाणात तयारी सुरू असल्याचं दिसून येत आहे. भाजपच्या वतीने लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असलेले माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या वतीनं Nashik लोकसभा मतदारसंघातील अठरा गावांना ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या माध्यमातून सव्वा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. Nashik लोकसभा मतदारसंघातील अनेक गावं अद्यापही विकासापासून वंचित असून अनेक गावांमध्ये मूलभूत सुविधांचा अभाव दिसतोय. प्रत्येक गावात रस्ते काँक्रिटीकरण तसंच स्मशानभूमी बांधणं कामासाठी प्रत्येक सात ते आठ लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला जात आहे. याबाबत सर्व सरपंचांना दिनकर पाटील यांच्या हस्ते निधी मंजूर झाल्याचं पत्र देण्यात आलंय. Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षांपासून भाजप शिवसेना युतीचे खासदार हेमंत गोडसे असूनही खासदार गोडसे यांच्याकडून मतदारसंघात कुठल्याही मूलभूत सुविधा पुरवण्यात कमी पडले असल्याचा आरोप माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी व्यक्त केला आहे.
Nashik लोकसभा मतदारसंघातील चार तालुके येतात, त्र्यंबकेश्वर, Nashik, इगतपुरी आणि सिन्नर. तर या चार तालुक्यातील सरपंचांकडून प्रस्ताव आले होते की काहींना मशानभूमी पाहिजे, ब्लॉक बसून पाहिजे, रस्ते पाहिजे, अंगणवाडी पाहिजे, असे अनेक कामांचे प्रस्ताव आले होते. आणि मी ते गिरीश भाऊ महाजन ग्रामविकास मंत्री यांच्याकडे दिले होते. तर त्यांनी चार तालुक्यामध्ये मला अठरा गावांना आज सव्वा कोटी रुपये निधी दिला. तेच सर्व मंजुरीचे पत्र अठरा गावच्या सरपंचांना दिलेले आहे, मी तुम्हाला पण देतो. आणि त्या अनुषंगाने आज मी पत्रकार परिषद घेतली. मला एक आनंद वाटतो की मी तर आज कोणत्याही पदावर नाही, फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून Nashik लोकसभा मतदारसंघात मी दोन वर्षापासून पक्षाने सांगितल्यानुसार मी तयारी करतोय. आणि त्याच अनुषंगाने आज मला एक गिरीश भाऊंनी अठरा गावांमध्ये सव्वा कोटी रुपये दिले, ते मी त्यांना दिली. त्याचा मला एक आनंद होतोय की गिरीश भाऊंनीसुद्धा या अठरा गावला निधी दिलेला आहे, एक गावाला सात सात लाख रुपये, आणि तो मंजूर झालेला आहे, ती कामं होतील. तर यापुढेही मी Nashik लोकसभा मतदारसंघात प्रथम जी चार तालुके त्यांच्या मी फिरलोय, जेव्हा बघितलं तर चारही तालुक्यामध्ये रस्त्यांची एवढी दुरावस्था आहे, अनेक कामं नाही आहे, रस्ते नाही आहे, हे केले पाहिजे नव्हते परंतु ते झालेले नाही आहे. तर मी निश्चितपणे मला ही सगळी मंडळी मदत करील आणि करावी अशी त्यांना माझी विनंती आहे की निश्चितपणे या Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये एक चांगलं काम उभं करील आणि प्रत्येक घटकाला, शेतकरी असेल, कामगार असेल, व्यापारी असतील, उद्योजक असतील, त्यांना मी मदत करण्याचा प्रयत्न करेन.
आत्ताच्या खासदारांनी गेल्या दहा वर्षामध्ये काही काम केले नाही असं.
शंभर टक्के ते आमच्या मित्रपक्षाचे जरी असले परंतु दहा वर्षात जे काम व्हायला पाहिजे ते झालेलं नाही आहे, अजिबात झालेलं नाही आहे. रस्ते हे गावांमध्ये मी एवढे गाव मी प्रत्येक गावात फिरतोय, आज रस्तेच नाही आहे, कामं नाही आहे. ग्रामीण भागामध्ये जे कामं व्हायला पाहिजे ते झालेलं नाही आहे.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.